पाण्यासाठी 45 डिग्रीच्या रणरणत्या उन्हात शेतकऱ्यांचं गेल्या 6 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. आष्टी उपसा सिंचन योजना पूर्ण होईपर्यंत उजनी धरणातून कालव्याद्वारे पाणी सोडण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र पाणी मिळत नसल्यानं पाण्याचा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी थेट सिंचन योजनेसाठी खोदलेल्या कालव्याच्या खड्ड्यात बसून शेतकऱ्यांचं उपोषण सुरू ठेवलंय. जनहित शेतकरी संघटनेनंही शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देत आमरण उपोषणाला सुरुवात केली. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचंही दहन करत शेतकरी आक्रमक झालेत. शिवकुमार पाटील आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. शिवकुमार, 6 दिवस उलटतायत, अजूनही प्रशासनानं दखल घेतली नाहीये. एकंदरीतच काय म्हणणं आहे शेतकऱ्यांचं?
नक्कीच दीपक, कारण Solapur चं आणि संपूर्ण महाराष्ट्रातलं जर वातावरण पाहिलं तर आपण दुपारनंतर बाहेरही पडू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि अशा तप्त वातावरणामध्ये शेतकरी जर उन्हामध्ये आंदोलन करत असेल आणि हे आंदोलन 6-7 दिवस होऊन गेलं तरी त्याची कोणी दखल घेतली नसेल तर नक्कीच हा तेवढा गंभीर मुद्दा आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठी हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. आष्टी उपसा सिंचन योजना ही युती शासनाच्या कालावधीमध्ये मंजूर झालेली होती. त्यानंतर 4 पंचवार्षिक निवडणुका होऊन गेलेल्या आहेत. आघाडी सरकारमध्ये हे काम संथगतीनं चाललं, परंतु ज्या पाण्याची वाट आतुरतेने पाहत होते, मोहोळ तालुक्याला हे एक हरित क्रांतीचं स्वप्न दाखवणारी ही योजना होती, तरीही त्यांना पाणी मिळालं नाही. अखेर युती शासन आल्यानंतर तरी आपल्या या अपेक्षा पूर्ण होतील अशी वाट शेतकऱ्यांनी पाहिली, परंतु 2.5 वर्षांचा काळ लोटून गेलेला आहे, अजूनही पाणी आलेलं नाही आणि हक्काच्या आपल्या पाण्यासाठी म्हणून शेतकरी आंदोलनाला बसलेले आहेत. पाणी तर आलेलंच नाहीये, परंतु त्यावेळी झालेलं जमिनीचं संपादन झालेलं आहे त्याचा मोबदला अजून शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये. ही योजना कार्यान्वित होईल तेव्हा होईल, पाणी जेव्हा सोडायचं असेल तेव्हा येईल, परंतु तूर्त शेतकऱ्यांना जे पिकासाठी पाणी हवंय, पिण्यासाठी जे पाणी हवंय ते कालव्यातून आष्टी तलावामध्ये सोडण्यात यावं अशी मागणी आहे. आणि याच मागणीसाठी हे शेतकरी आहेत गेल्या 7 दिवसापासून या कालव्यासाठी खोदलेल्या खड्ड्यामध्ये आंदोलन करत आहेत. किमान आता तरी शासनानं या आंदोलनाची दखल घ्यावी अशी या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
या कालव्यामध्ये पाणी सोडायला नेमकी अडचण काय येते?
नाही, उजनी धरणातून या कालव्यामध्ये पाणी सोडावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्येच हे पाणी सोडण्यात येईल असं आश्वासन पाटबंधारे विभागानं दिलेलं होतं, परंतु अधीक्षक अभियंतापासून ते नेत्यांपर्यंत सगळ्यांना निवेदनं देऊन सुद्धा हे पाणी सोडलं जात नाही. फक्त पाणी सोडण्यामध्ये दिरंगाई आहे, हीच मुख्य अडचण आहे आणि याच कारणासाठी म्हणून शेतकरी आंदोलनाला बसले. पाणी सोडता येत असलं तरी केवळ अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हे पाणी सोडलं जात नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा हा रोष आहे. लवकरात लवकर हे पाणी सोडलं तर शेतकरी सुद्धा या आंदोलनातून माघारी घेतील अशी आशा आहे.
निश्चितच, पण शेतकऱ्यांनी लवकरात लवकर माघार घ्यावी यासाठी सरकारकडनं किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांची भेट घेतली आहे?
दीपक, अजून तरी नाहीये, कारण आज 7वा दिवस आहे आंदोलनाचा आणि एवढ्या तळपत्या उन्हामध्ये हे शेतकरी कालव्यामध्ये मंडप मारून आंदोलनाला बसलेले आहेत. तिथं जाण्यासाठी नीट मार्ग नाहीये आणि स्थानिक पातळीवरून सुद्धा हे आंदोलन चाललेलं प्रशासनापर्यंत पोहोचलेलं आहे. किमान शासनाचे वरिष्ठ पातळीवरचे अधिकारी नसले तरी सोलापूरचं प्रतिनिधित्व करणारे, राज्य मंत्रिमंडळाचं नेतृत्व करणारे 2 मंत्री आहेत, त्यांनी किमान या ठिकाणी जाणं अपेक्षित होतं. शेतकऱ्यांची जी व्यथा आहे ते जाणून घेणं अपेक्षित होतं आणि हे दोन्ही नेते Solapur जिल्ह्यात आहेत. आज शिवाय पंकजा मुंडे Solapur दौऱ्यावर येणार आहेत. ह्या कोणीतरी किमान या आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन त्यांची व्यथा ऐकली असली तरी शेतकऱ्यांना बरं वाटलं असतं, परंतु तिकडे कोणी फिरकलं सुद्धा नाहीये. शासनाचे प्रतिनिधी सोडा, परंतु स्थानिक पातळीवरचे प्रशासकीय अधिकारी सुद्धा तिथे गेलेले नाहीयेत. हा शेतकऱ्यांसाठी खरा रोष आणणारा मुद्दा आहे.
निश्चितच शिवकुमार, तुमच्याकडनं या सगळ्याबद्दलचे ताजे अपडेट घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. त्यामुळे शेतकरी अजूनही पाण्यासाठी वणवण करतोय, सोलापूरमध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल. त्यामुळे मायबाप सरकार याकडे लक्ष देणार की आधीच्याच सरकारसारखं दुर्लक्ष करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.